श्री स्वामी समर्थ श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या सर्व इच्छा नक्की पूर्ण होत हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दत्त जयंती चार डिसेंबर वार गुरुवार या दिवशी आली आहे आणि या दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. दत्त जयंतीच्या अगोदर एकवीस दिवसांची सेवा बऱ्याच जणांनी चालू केलेली असेल, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी अकरा दिवसाची सेवा केली तरी चालू शकते. तर ही सेवा कोणती करायची, कशी करायची याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे काही माझे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. या दत्त जयंतीच्या या काळामध्ये दत्ततत्व खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं, म्हणून या दिवसात तुम्ही कोणतीही सेवा केलीत ती सेवा गुरूंपर्यंत नक्कीच पोहोचली जाते. तुम्हाला जसा वेळ असेल, तुम्हाला जसं शक्य होईल तशी तुम्हाला या दिवसांमध्ये सेवा करायची आहे. या दिवसांमध्ये दत्ततत्व जागृत झालेलं असतं, म्हणून या दत्ततत्वाच्या सात्विक लहरी आपल्यापर्यंत पोचाव्यात म्हणून आपल्याला पारायण किंवा या सेवा करायच्या असतात. या सेवा केल्याने तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळणार नाही, पण तुमच्या मनाची जी शांती आहे, तुमची जी आर्थिक परिस्थिती आहे ती जर कमकुवत असेल तर ती सुधारण्यास मदत होणार आहे. तुमची जी काही अडचणी असतील, ज्या काही तुमच्या अडचणी असतील, जी काही संकटे असतात त्यातून तुम्हाला दत्त महाराज, स्वामी महाराज नक्कीच तारून नेणार आहेत. तर आपल्याला सेवा काय करायची आहे, तर पहा अकरा दिवसांची आपल्याला सेवा करायची आहे. बऱ्याच महिलांची, बऱ्याच पुरुषांची एकवीस दिवसांची श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण म्हणजे एकवीस पारायण चालू आहेत. स्वामी महाराजांचा आत्मा मानला जाणारा हा ग्रंथ सगळेजण याचं पठण करत आहेत, वाचत आहेत, याची पारायण करत आहेत. पण जर तुम्हाला एकवीस दिवसांची सेवा करणं शक्य झालं नाही तर तुम्हाला ही अकरा दिवसांची सेवा करायची आहे. चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवसापासून तुम्हाला या अकरा दिवसांच्या सेवेला सुरुवात करायची आहे. बघा, यामध्ये तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं रोज एकदा पा पारायण करायचं आहे. आता पारायण कसं करायचं तर रोज त्या ग्रंथामधील एक ते एकवीस अध्याय तुम्हाला रोज वाचायचं आहेत. म्हणजे एक पारायण झालं असं तुम्हाला अकरा दिवस अकरा पारायण करायचे आहेत. बघा, हा सगळ्यात प्रभावी ग्रंथ आहे. हा ग्रंथ जर तुम्ही फक्त वाचायला सुरुवात करा, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये हळूहळू बदल जाणवलेला दिसेल. आता बघा, जर तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत वाचायला जमतच नसेल किंवा तुमच्याकडे इतका वेळ नसेल तर तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जपाच्या रोज अकरा माळी असं तुम्हाला अकरा दिवस रोज अकरा अकरा माळी जप करायचा आहे. ते जर जमलं नाही तर अकरा वेळा रोज तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. पण जर बघा तुम्हाला केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन जर ही सेवा करता आली तर नक्की करा. गुरुगृही जाऊन जी सेवा करतो त्याचं फळ हे अनंत मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला जर केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन जर सेवा करता आली तर ही सेवा नक्की तिथे जाऊन करा. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून ही सेवा करायची आहे. आणि आता बघा, कोणाला जर पारायण करणं शक्य नसेल, अकरा माळी करणं शक्य नसल्यास, अकरा वेळा तारक मंत्र बोलणं शक्य नसेल, देवघरासमोर बसून या सेवा करणं तुम्हाला त्याही शक्य नाही आहेत, तर तुम्ही फक्त महाराजांचं नामस्मरण केलं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचं जरी तुम्ही नामस्मरण तुमच्या मनामध्ये, तुमच्या तोंडामध्ये सतत चालू ठेवलं तरी त्याचं फळ हे तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. पण ही सर्वात प्रभावी म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करण्याची ही सर्वात प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा आहे. जो ही सेवा करेन त्यांना साक्षात दत्त महाराज, साक्षात स्वामी महाराज दर्शन देतील. त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करावी. जर तुम्हाला मासिक पाळी असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. या दिवसांमध्ये अकरा दिवसांमध्ये तुम्हाला मांसाहार अजिबात करायचा नाही. ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल, फक्त बाहेरचं खायचं नाही. कारण जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर या संकल्पयुक्त सेवेमध्ये थोडेसे काही नियम आहेत, ते नियम पाळूनच तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. तरच तुमचा जो काही संकल्प असेल, जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. तर अशी तुम्हाला अकरा दिवसांची स्वामी सेवा दत्त जयंतीपर्यंत करायची आहे. बघा, बऱ्याच जणांना आता गुरुचरित्र पारायण सुद्धा करायचं आहे. बऱ्याच जणांची एकवीस दिवसांची सेवा सुद्धा सुरू आहे. पण तुम्हाला पारायण करणं शक्य नसेल किंवा एकवीस दिवसांची सेवा करणं शक्य नसेल त्यांनी ही अकरा दिवसांची स्वामी सेवा नक्कीच करावी. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.